एकदा एक गुहेतनं प्रकाश येत होता, म्हणून डॉक्टर Ram bhosle त्या गुहेकडे पाहायला बघायला गेले. त्यांना गोळवलकर गुरुजी दिसले आणि ते जमिनीपासून तीन फूट उंचावर त्यांची साधना चाललेली होती हवेमध्ये, आणि त्यांच्या नाभीतून निळसर प्र प्रकाश असा येत होता.
हं. बापरे! हां.
हे त्यांनी तिथे पाहिलं की एकदा आचार्य अत्रेंनी त्यांना जेवायला बोलवलं होतं.
हां.
Acharya atre डॉक्टर Ram भोसलेकडून ट्रीटमेंट घेत होते.
बर.
तर आचार्य अत्रेंकडे ते गेले असताना त्यांनी त्यांच्या घरात भिंतीवर एक फोटो पाहिला. म्हणे ही व्यक्ती कोण?
हां.
त्यांनी आचार्य अत्रेंना विचारलं. तर म्हणे हे माझे गुरु. म्हणे काय नाव त्यांचं?
हं.
तर म्हणे हे Shankar maharaj.
बर.
ते म्हणाले अरे Shankar maharaj, म्हणे याच व्यक्तीने माझा तो जीव वाचवला होता. आपल्याला गुरुपौर्णिमेला जायचंय, हिमालयातली गुरुपौर्णिमा तुला दाखवतो.
बर. बर.
गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम सुरू झाला. हळूहळू एक एक संत यायला लागले. एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, त्याच्यानंतर संत मीराबाई, असे वेगवेगळे संत यायला लागले. हळूहळू नवनाथ आले थोड्या वेळात. आणि हे सगळे येत होते काजव्याच्या रूपात. म्हणजे काजवे असे चमकत आले आकाशातनं आणि मग त्यांचं तिथे रूपांतर झालं.
अच्छा.
आणि सगळ्यांनी तिथे एकमेकांशी बोलणं, भेटीगाठी हे सगळं केलं.
हं.
त्यांना तो एक आगळा वेगळा सोहळा तिथे पाहायला मिळाला. हे सगळं शक्य झालं महावतार बाबाजीमुळे.
बाबाजी.
स्वामी नित्यानंदांना कळलं की डॉक्टर Ram bhosle जुगार खेळतात, म्हणून एक दोनदा त्यांनी थोबाडीत मारली त्यांच्या.
हां.
मग एकदा त्यांना बोल खेचून घेऊन गेले.
बर. हं, हं.
म्हणे क्या चाहिए तुम्हें, पैसा चाहिए, ये गुफा में जाओ. ते गुफ गुंफेत गेलं, तिकडे खूप सोने आणि पैसे, सोनं जवाहर सगळं भरलेलं होतं. लो तुमको जो चाहिए वो ले लो.
हां.
तर ते म्हणे नाही, मैं इसलिए नहीं खेलता हूँ की मला चौदा रुपये नाही मिळाले, मी मॅट्रिकला बसू शकत नाही, माझ्या आयुष्यात काही आता होणार नाही.
हं. हं.
म्हणून ते जीव द्यायला ते नाशिकहून चालत चालत वज्रेश्वरीजवळ तुंगारेश्वर डोंगर आहे तिथे ते जीव द्यायला जाणार म्हणून निघाले.
वाह!
तर मागून आवाज आला, अतिथी देवो भव. तर एक काळा भिन्न व्यक्ती तिथे उंचपुरी उभी होती. त्याने नावाने हाक मारले, राम.